टिटवेवाडी देशमुखनगर, तालुका सातारा येथील दत्त मंदिरात दत्तजयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. यावेळी ह ब प किसन जाधव यांचे रात्री कीर्तन व प्रवचन झाले. सकाळी दत्तमूर्तीला अभिषेक घालण्यात आला. दुपारी सव्वा बारा वाजता जन्मोत्सव साजरी करताना फुले वाहून महिलांनी पाळणा म्हटला. यानंतर दिवसभर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी टिटवेवाडी आणि देशमुखनगर येथील व्यापारी, ग्रामस्थ, महिला तसेच परिसरातील दत्तभक्त उपस्थित होते. जावळवाडी, लिंबाचीवाडी, फत्यापूर, तारगाव, नांदगाव, टिटवेवाडी, देशमुखनगर, खोजेवाडी, कामेरी आणि परिसरातील भजनी मंडळींनी सहभाग घेतला होता. या सोहळ्याला विशेष सहकार्य व्यापारी संघटनेने केले असल्याचे आयोजकांनी सांगितले.
एका जनार्दनी पुन्हा अवतार, एका जनार्दनी पूर्ण अवतार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.